संत ज्ञानेश्वर माऊलींना अखंड विश्वाची माऊली म्हटलं जातं. विचार करा, 700-750 वर्षापूर्वी एका पुरुषाला माऊली म्हटलं गेलं हो. संत ज्ञानेश्वर माऊलींनी भगवद्गीतेचं रूपांतर म्हणजेच ज्ञानेश्वरी सामान्य माणसापर्यंत, प्रत्येक माणसाला हे ज्ञान पोचावं यासाठी ज्ञानेश्वरी लिहिली. अमृताचा ठेवा आपल्यासाठी ठेवला हो. फक्त 16व्या वर्षी प्रत्येक माणसानं जीवन जगावं कसं आणि देवापर्यंत पोचावं कसं यासाठी हा वारकरी संप्रदाय तयार केला. आणि आता आपलं कार्यच संपलं. 22व्या वर्षी संत ज्ञानेश्वर माऊली समाधी घेण्यासाठी पंढरपूरला पांडुरंगाला विचारायला गेले बघा. आणि भगवंताच्या आदेशानुसार आळंदी या ठिकाणी संजीवनी समाधी घेतली की त्या ठिकाणी प्रत्यक्षात भगवंतही हजर होत्या समाधी सोहळ्याला आणि देवाच्याही डोळ्यातून पाणी यावं असा हा प्रसंग आहे समाधी सोहळ्याचा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की संजीवन समाधी म्हणजे नक्की काय. रहस्यमय अशी माहिती की यूट्यूबवर कुणीही असा व्हिडिओ तयार केलेला नाही. कारण मित्रांनो, शेकडो वर्षाचा काळ गेला. तर मित्रांनो, ज्यावेळी माऊलींनी संजीवन समाधी घेतली होती त्यावेळी माऊलींच्या पुढे ठेवलेली फुलं आजही तशीच टवटवीत त्या ठिकाणी. आणि दुसरं विशेष म्हणजे माऊलींच्या समोर ठेवलेला जो नैवेद्य आहे भगवंतानं केलेलं हे अन्न त्या ठिकाणी तसंच आहे बघा, आहे तसंच आहे. 750 वर्षाचा म्हणजे 700 वर्षाचा काळ गेला तसंच आहे. आणि माऊली आजही समाधीतून बाहेर येतात भगवंताच्या आदेशानुसार. काय हे सगळं रहस्य जाणण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. मित्रांनो, देव आहे का नाही याचं उत्तर सुद्धा या ठिकाणी मिळालं आपल्याला. आणि माऊली आजही त्या ठिकाणी आहेत, भक्ताच्या हाकेला धावून येतात. या सगळ्या गोष्टींचं रहस्य जाणण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेवटी कमेंट आम्हाला माऊली माऊली अशी कमेंट जरूर द्या. कारण मित्रांनो, माऊली त्या ठिकाणी आहेत हे प्रत्यक्षात भगवंताने सांगितलंय पंढरीच्या पांडुरंगानं. मित्रांनो, ही जर माहिती आवडली ना तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असताल तर नक्की सबस्क्राईब करा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. तर मित्रांनो, अनेक लोकांच्या मनामध्ये प्रश्न येतो की संजीवन समाधी घेतल्यानंतर शरीराचं काय होतं. तर मित्रांनो, प्रथम पाहावं लागेल आपल्याला की नाथ संप्रदायातील खऱ्या साधकाच्या देहाची किंवा तपस्येची शेवटची इच्छा म्हणजे समाधी अवस्था. कारण मित्रांनो, ज्ञानेश्वर माऊली म्हणजे नाथ संप्रदायाशी मुळे वारकरी संप्रदायाचं. पण जिवंत समाधी आणि संजीवन समाधी यातील फरक आपण पाहणार आहोत. पहिला, सद्गुरू श्री ज्ञानेश्वर माऊली हे अद्वितीय अवतार आहेत बघा. त्यांच्या साऱ्या गोष्टी अलौकिक आहेत.
जसा त्यांचा जन्म अलौकिक तशीच त्यांची संजीवन समाधी देखील एकमेव आहे. आजवर जगामध्ये अनेक साधू संतांनी समाध्या घेतल्या, परंतु मित्रांनो त्या समाधीत संजीवन समाधी ही एकमेव आहे, ती संत ज्ञानेश्वर माऊलींनी घेतलेली आहे. तर मित्रांनो, सामान्य लोक जिवंत समाधीला संजीवन समाधी म्हणतात आणि याच ठिकाणी ही चूक होती. दुसऱ्या एखाद्या महात्म्यानं जिवंत समाधी जर घेतली असेल तर त्याला संजीवन समाधी असं म्हणता येत नाही. तर वस्तुस्थिती संजीवन समाधी ही जिवंत समाधीपेक्षा खूप वेगळी, कारण जिवंत समाधी घेतलेल्या महात्म्याचं जे शरीर आहे ते कालांतराने नैसर्गिक मृत्यू होऊन देहपात होतो, परंतु संजीवन समाधीमध्ये मृत्यूच होत नाही आणि देहत्यागही घडत नाही. बघा, देहत्याग घडत नाही. तर मित्रांनो, संजीवन समाधीची ही जी प्रक्रिया आहे अत्यंत जटिल आणि विलक्षण आहे. नाथ संप्रदायातील अनेक महात्म्यांना ही प्रक्रिया जरी माहीत असली तरी प्रत्यक्षात भगवंताच्या आज्ञेनं श्री ज्ञानेश्वर महाराजांनी या प्रक्रियेचा अवलंब केलेला होता आणि त्याच प्रकारे संजीवन समाधी घेतली. तर मित्रांनो, संजीवन समाधीची जी प्रक्रिया आहे त्याचे सूचक संकेत आपण पाहणार आहोत. आणि मित्रांनो, ही सगळी जी माहिती आहे ना संजीवन समाधीची, संत नामदेवांनी जरी लिहिली तरी प्रत्यक्षात भगवंतांनी याचं वर्णन केलेलं आहे. कारण मित्रांनो, श्री संत नामदेव महाराजांनी वर्णन आहे माऊलीच्या समाधीचं आपल्या अभंगात केलेले आहे. श्री संत नामदेवांचं जी गाथा आहे त्याच्यामध्ये श्री ज्ञानदेव समाधी महिमा हा एक भाग आहे, ह्या नावाचं एक प्रकरण आहे. आणि या प्रकरणामध्ये प्रत्यक्षात भगवान पंढरीनाथ संतांच्या प्रेमळ विनंतीवरून श्री माऊलींचं आणि त्यांच्या समाधीचं महात्म्य कथन करीत आहेत. आणि हे जे कथन आहे ते संत नामदेवांनी लिहून ठेवले. आणि या प्रकरणातही काही विशेष संदर्भ आपल्याला मिळतात पाहावयास. तर मित्रांनो, श्री सोपानदेवाच्या समाधीचा जो उल्लेख आहे तो उल्लेख करताना श्री पांडुरंग त्या ठिकाणी म्हणतात, प्रत्यक्ष पांडुरंग भगवंत, की त्यावेळी श्री ज्ञानदेवही दिव्य रूपाने आमच्यासारखा सासवडला येईल. विचार करा मित्रांनो, भगवंताने हे सांगितलंय, तुझ्या समाधीवेळी संत सोपान काकांची ज्यावेळेला ही समाधी घ्यायच्या अगोदर भगवंतानं सांगितलं की जसा दिव्य रूपानं पंढरपूरला सासवडला आलो तसं संत ज्ञानेश्वर माऊली आपली आळंदीवरून सासवडला येईल, हे भगवंताने सांगितले. मित्रांनो, विचार करा, आणि ह्याला संजीवनी समाधी म्हणतात. अजून पुढे आपण माहिती जाणणार आहोत सगळी. आता पुढे आपण पाहणार आहोत की संजीवन समाधी म्हणजे काय नक्की विशेष, सगळी माहिती जाणणार आहोत. तर मित्रांनो, संत ज्ञानेश्वर माऊली पंढरपूरमध्ये गेले आणि पांडुरंगाला समाधीविषयी परवानगी मागितली. बघा, समाधी घ्यायची मला. प्रत्यक्षात भगवंताने सांगितलं आळंदीची जागा त्यांना कुठं घ्यायची समाधी, त्या स्थानाची सगळी माहिती दिली. भगवंत सांगतात आळंदीचं सिद्धेश्वर मंदिराच्या समोरील नंदीखाली असणारं समाधी विवर हेच माऊलींचं अनादी स्थान आहे. आणि तेथे त्यांनी यापूर्वी 108 वेळा समाधी ज्ञानेश्वर माऊलींनी घेतली होती. मित्रांनो, सगळं रहस्य ऐका आपण ध्यान देऊन. आणि आता जी संजीवन समाधी घेतली माऊलींनी 700 साधारणतः 30 वर्षापूर्वी, ही समाधी 109वी म्हणजे 108 वेळा माऊलींनी आधी समाधी घेतली असे संत नामदेव सांगतात. कारण तेथूनच ते पुन्हा पुन्हा दरवेळी अवतार घेऊन येत असतात देवाच्या सांगण्यानुसार. मित्रांनो, संत ज्ञानेश्वर माऊली हा भगवंताचाच अवतार आहे. ही सृष्टी ज्यावेळेला निर्माण झाली त्यावेळी मित्रांनो देवानं अवतार हे घेतलेले आहेत. सामान्य लोकांना ज्ञान पोचावं यासाठी हे सगळे अवतार आहेत, दुष्टांचा नाश करण्यासाठी अवतार आहेत. आता हे नामदेवांनी सांगितल्यानंतर मित्रांनो आता पुढे पहा, देवाच्या सांगण्यानुसार नंदी हलवल्यानंतर खालचं विवर मोकळं झालं आणि संत नामदेवांच्या चारही मुलांनी ते स्वच्छ करून त्यातील चौथऱ्यावरती मृगाजील वगैरे घालून समाधीची सर्व सिद्धता केली. आणि आदल्या दिवशी, त्याच्या आदल्या दिवशी कार्तिक कृष्ण द्वादशीला प्रत्यक्ष भगवंतांनी स्वहस्ते दिव्यान्न तयार केलं आणि माऊलीला स्वतः भोजन वाढलं. विचार करा मित्रांनो, जगाचा मालक, पालनपोषण करणारा पंढरीचा पांडुरंग त्या ठिकाणी हजर आणि संत ज्ञानेश्वर माऊलींसाठी आपल्या भक्तासाठी स्वतः स्वयंपाक केला, दिव्य स्वयंपाक केला आणि ज्ञानेश्वर माऊलींना हातानं घास भरवला. केवढा मोठा अधिकार हा भक्तीचा हो. डोळ्यात पाणी देवाच्या येत होतं माऊलींना घास भरवताना. आणि त्या अमृतमय अन्नामुळं माऊलीचं शरीरात अमृत गेलं बघा आत, आणि संपूर्ण शरीर अमृतमय तयार झालं ज्ञानेश्वर माऊलींचं. आणि याच्यानंतर कार्तिक कृष्ण त्रयोदशीला सकाळची वेळ माऊलींची पूजा झाली आणि एकीकडून श्री निवृत्ती दादानं हात धरला माऊलींचा, दुसऱ्या बाजूला प्रत्यक्ष भगवंतानी म्हणजे पांडुरंगानी माऊलींचा हात धरला आणि समाधी विवरामध्ये नेलं भगवंतानी आणि गुरूंनी. तेथील आसनावर बसले माऊली, डोळे मिटून घेतले माऊलींनी आणि 3 वेळा नमस्कार केला, भीममुद्रा लावली आणि ते संजीवन समाधीमध्ये गेले. आणि याच्यानंतर श्री पांडुरंग आणि संत निवृत्ती दादा बाहेर आले विवराच्या. तर पुढे पहा, संजीवन समाधी साधण्यासाठी तत्वाचा तत्वामध्ये नाथ संप्रदायाच्या पद्धतीनं तत्वाचा लय त्या ठिकाणी केला जातो. सद्गुरू संत ज्ञानेश्वर माऊलींनी समाधी विवरात बसल्यानंतर ह्याच पद्धतीने तत्वाचा लय करण्यास सुरुवात केली. ती जी प्रक्रिया आहे उपस्थित सर्व संतांनी डोळ्यानं पाहिली होती. पृथ्वी तत्वाचा जलतत्वात, जलाचा अग्नीत, अग्नीचा वायूमध्ये आणि वायूचा आकाश तत्वात लय झाला.
आकाशाचा लय कशात होत नाही. ही सगळी प्रक्रिया संतांनी डोळ्यानं पाहिली हो. पृथ्वी आणि जलतत्वाचा लय झाल्यानंतर अदृश्य झालं माऊलींचं स्थूल शरीर आणि त्या जागी तेजोमय मूर्ती दिसू लागली. आणि याच्यानंतर तेज तत्व ही लय पावल्यानंतर समोरची तेजाकृतीही दिसेनाशी झाली व केवळ नादरूपानं प्रचिती शिल्लक राहिली. आणि पुढे ते वायुतत्वही आकाशात लय पावल्यानंतर तो नादही मावळून गेला. माऊलींची संजीवन समाधीची प्रक्रिया पूर्ण झाली आणि ती प्रत्यक्षात संतांनी पाहिली. संजीवन म्हणजे माऊली हवे तेव्हा देहावरती येऊ शकतात. तर मित्रांनो, संजीवन समाधीचा अर्थ ज्या वेळेला भगवंत सांगतील, माऊलींची इच्छा असेल त्यावेळेला माऊली परत जसाच्या तसा देह घेऊ शकतात. आणि मित्रांनो, आजही त्या ठिकाणी संजीवन समाधी माऊलींची म्हणजे विश्व आकार रूपानं माऊली त्या ठिकाणी येत. आणि म्हणूनच संपूर्ण माझा वारकरी बांधव याला तीर्थ समजतो की तीर्थ कधीही नष्ट होत नाही. तर मित्रांनो, माऊलींची जी समाधी आहे त्या समाधीमध्ये फक्त दिव्य शरीर प्रवेश करू शकतो. बघा, पंचतत्वानं बनलेलं शरीर प्रवेश करू शकत नाही. आणि सगळ्यात मोठा मुद्दा पुढे जाणणार आहोत आपण मित्रांनो, समाधी विवर जे आहे त्या ठिकाणी काळाला स्पर्श सुद्धा करता येत नाही. याचं रहस्य म्हणजे मित्रांनो, 700 वर्षापूर्वी संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पुढे ठेवलेली जी फुलं आहेत ती ताजी तवानीत बघा, जशीच्या तशी आहेत तिथं. 700 वर्षापूर्वी प्रत्यक्षात भगवंतानं केलेला नैवेद्य त्या ठिकाणी आजही तसाच आहे. आता तुम्ही म्हणताल तुम्ही काय पाहिलाय का? तर मित्रांनो, त्याचाही पुरावा लिहून ठेवलाय संत नामदेवांनी. या सगळ्या गोष्टी पुढे लिहिलेल्या आहेत. कारण मित्रांनो, संत जनाबाई, त्याचा पुरावा सांगतो मी तुम्हाला. संत जनाबाई या संजीवन समाधी सोहळा जी होता त्या ठिकाणी नव्हत्या बघा पाहण्यासाठी, समाधी सोहळ्यालाच नव्हत्या त्या. काही काळ पुढे गेल्यानंतर संत जनाबाईवरती ज्ञानेश्वर महाराज पुत्र रूपामध्ये प्रेम करत होते, पुत्र रूपात. आणि दिव्य दृष्टीनं संत ज्ञानेश्वर माऊलींनी हा पूर्ण समाधी सोहळा संत जनाबाईंना दाखवला होता जसाच्या तसा. आणि त्यावेळी संत जनाबाईंनी पाहिली होती ती टवटवीत असणारी फुलं, तो भगवंतानं केलेला नैवेद्य. आता पुढचा पुरावा आपण पाहणार आहोत की शेकडो वर्षाचा काळ निघून गेला, जवळजवळ 200-250 वर्षाचा. अजान वृक्षाची मुळी संत ज्ञानेश्वर माऊलीच्या कंठास लागली हे स्वप्नात येऊन सांगितलं संत एकनाथ महाराजांना. शेकडो वर्षाचा काळ निघून गेलता आणि संत एकनाथ महाराज त्या ठिकाणी आळंदीला आले आणि प्रत्यक्षात समाधी विवरामध्ये प्रवेश केला होता. कारण संत एकनाथ महाराज सुद्धा देवाचाच अवतार होता, त्यांचं शरीर दिव्य होतं आणि त्या ठिकाणी जाऊन ही मुळी सुद्धा तोडली होती आणि ज्ञानेश्वरीची दुरुस्ती सुद्धा केली होती. आणि संत एकनाथ महाराजांनी सांगितलं होतं की जशीच्या तशी फुलं सुद्धा पूजेची आज त्या ठिकाणी आहेत आणि तो भगवंतानं तयार केलेला नैवेद्य सुद्धा तसाच आहे. आणि मित्रांनो, यालाच म्हणतात संजीवन समाधी. कारण माऊलींचं शरीर त्या ठिकाणी नसतं, वायुरूपात येत ते, शरीराचा संबंधच येत नाही. वायुरूपात माऊलीत कधी बी चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत संत ज्ञानेश्वर माऊली त्या ठिकाणी आहेत. आपल्या भक्ताच्या हाकेला आजही धावून येतात. आजही समाधीला कान जर लावला आपण मनापासून, मन मोकळं पाहिजे, स्वच्छ एकदम, विश्वास तेवढा पाहिजे, आजही त्या ठिकाणी आवाज येतो माऊलींचा. आणि म्हणूनच त्या समाधीला संजीवन समाधी म्हणतात. संपूर्ण या पृथ्वी तलावरती एकमेव समाधी संत ज्ञानेश्वर माऊलींची की ती संजीवन समाधी, दुसरं कुणीही घेऊ शकत नाही संजीवन समाधी. म्हणून मित्रांनो, आपण कुठल्याही साधू संतांनी ज्या समाध्या घेतल्यात त्यांना नावं ठेवण्याचा आपला अधिकार नाही, कारण त्या समाध्या वेगळ्या आहेत आणि संत ज्ञानेश्वर माऊलींची संजीवन समाधी वेगळी, दुसरं कोणालाही घेता येणार नाही समाधी. तर मित्रांनो, 17 नोव्हेंबरला संत ज्ञानेश्वर माऊलींचा समाधी उत्सव आहे आणि या समाधी उत्सवाच्या निमित्त आपण त्या ठिकाणी नक्की जा. आजही त्या ठिकाणी भगवंतानी वचन दिलंय की मी ज्ञाना मी तुला भेटा येईल, भगवंतानी सांगितले माऊली. म्हणून आजही त्या ठिकाणी मित्रांनो संत ज्ञानेश्वर माऊली समाधी सोहळ्याला म्हणजे कार्तिकजी वारी त्या ठिकाणी भेटा येतात बघा. एकादशीला पंढरपूरवरून पांडुरंग माऊलीला भेटा येतात. आज सुद्धा ते वचन त्यांनी पाळले. म्हणून आपण जीवनामध्ये एकदा तरी आळंदीला जा आणि संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पायाशी नतमस्तक त्या ठिकाणी व्हा. माऊली तुमच्या जीवनामधलं ज्या ज्या वेळेला संकट येईल त्यावेळेला माऊली धावून येत्याल आणि आईसारखी नक्की जखमेवरती फुंकर मारतील, म्हणून तर त्यांना माऊली म्हटलं जातं. तर मित्रांनो, सुंदर अशी माहिती जर आवडली तर फक्त आम्हाला माऊली अशी कमेंट जरूर द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.